श्रीकृष्णाय वयं नुमः. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव. पुत्रेति तन्मयतया तरवो विनेदोस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. संपाद्य ज्ञानं च विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः. वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि योगं शिरसा गुरुं तं. गोपालकृष्ण
भगवान की जय.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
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 हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण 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 हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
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 हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
एकादश्यां निराहार समभ्यर्च्य जनार्दनं स्नातुं नन्दस्तु कालिद्यां द्वादश्यां जलमाविशत्.
श्रीमद् भागवत कथा श्रवण करण्याकरता आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. आपला हा कथेचा आजचा सहावा दिवस या ठिकाणी आहे. सहाव्या दिवसाची कथा आपण या ठिकाणी श्रवण करण्याकरता आलो आहोत. अनेक जन्माचं पुण्य ज्यावेळेस आपल्याला प्राप्त होतं त्यावेळेस ही कथा आपल्याला श्रवण करायला मिळते. जन्मांतरे भवेत पुण्यम तदा भागवतम लभेत. अशा प्रकारे अनेक जन्माचं जर पुण्य असेल तर ही भागवत कथा आपल्याला श्रवण करायला मिळते. म्हणून आपलं काहीतरी पुण्य आहे की आपण सर्वजण या ठिकाणी कथा श्रवण करण्याकरता आलात. म्हणून कथा श्रवण करण्याकरता आलेल्या सर्व माता भगिनी मंडळी, त्याचबरोबर सर्व पुरुष मंडळी आणि मला साथ करण्याकरता आमची सर्व महाराज मंडळी, सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि कथेला या ठिकाणी प्रारंभ करतो. गोपाल कृष्ण भगवान की जय. कालच्या सत्रामध्ये आपण भगवान परमात्म्याने ज्या अनेक लीला केल्या त्या लीलांचा आपण सर्वांनी या ठिकाणी श्रवण केलेलं आहे. बालपणामध्येच पुतना मावशी या ठिकाणी आलेले आहे, पुतना मावशीचा वध केला. त्यानंतर शकटासूर, वत्सासूर असे अनेक त्या ठिकाणी असुर आलेले आहेत. सर्वांचा भगवंतांनी वध केलेला आहे. अनेक राक्षसांना मारलेला आहे. अघासुराला मारलेला आहे. अनेक वेळा संकटातून आपल्या गोकुळवासियांचं सर्वांच्या ठिकाणी रक्षण केलेलं आहे. गोपाळांचं रक्षण केलं, गवळणींचं रक्षण केलेलं आहे. कालिया नागापासून त्या सर्वांना रक्षण करून कालिया नागाला हाकलून लावलेलं आहे. आणि नंतर ज्या वेळेस दिवाळी आली आणि दिवाळीच्या वेळेस सर्वजण गोवर्धनाची पूजा करण्याकरता तयारी करायला लागले, त्यावेळेस भगवंतांनी सर्वांना विचारलं की काय करताय आपण, कशा करता करताय. त्यावेळेस सर्वांनी सांगितलं की भगवान इंद्राची पूजा आम्ही या ठिकाणी करणार आहोत, कारण इंद्राची पूजा केल्यानंतर इंद्र आपल्या ठिकाणी पाऊस पाडतो आणि पाऊस पाडल्यानंतर आपण त्या ठिकाणी शेती करतो, शेतीतून अन्नधान्य आपल्याला प्राप्त होतं आणि त्यातून आपण आपला उदरनिर्वाह करत असतो आणि त्यामुळे आपण याच अन्नधान्यातून इंद्राची पूजा करतो. असं सांगितल्यानंतर भगवंतांनी त्यांना सगळ्यांना समजून सांगितलं की पाऊस पाडणं हे जे काम आहे हे त्या इंद्राचं कर्तव्य आहे, भगवंताने दिलेलं आहे, त्याचं काम आहे, म्हणून त्याला ते त्याचं करावंच लागतं. मग आपण पूजा करो अथवा न करो त्याला पाऊस हा पाडावाच लागतो आणि त्या पाऊस पडल्यानंतर आपल्या कर्मानुसार आपल्याला आपले फळ मिळत असतात, म्हणून त्याची पूजा करायचं काम नाही असं भगवंतांनी सर्वांना समजून सांगितलं. आणि त्यानंतर भगवंत सांगतायत की आपण पूजा जर तुम्हाला करायची असेल तर या गोवर्धन राजाची पूजा करायला पाहिजे, गोवर्धन भगवंताची पूजा आपण केली पाहिजे, गोमातेची पूजा आपण आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे, ब्राह्मणांची पूजा केली पाहिजे असं समजावून सांगून गोवर्धनाची पूजा भगवंतांनी त्यांच्याकडून करून घेतली.
आणि पूजा करून घेतल्यानंतर इंद्राला राग आला. इंद्राला राग आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी भयानक असा पाऊस पाडला. विजा चमकायला लागल्या, कडकडाट व्हायला लागलेला आहे आणि सर्व भगवंताला शरण गेलेले आहेत. आणि भगवंताला शरण गेल्यानंतर भगवंतांनी गोवर्धन पर्वताकडे त्यांना नेलं आणि गोवर्धन पर्वत उचलून भगवंतांनी सर्वांचं रक्षण केलं. 7 दिवस भगवंतांनी पर्वत आपल्या फक्त एका हातावरती, एका करंगळीवरती त्या ठिकाणी उचलून धरलेला आहे. आणि 7 दिवसानंतर त्या ठिकाणी इंद्र येऊन पाहिलं आणि बघितल्यानंतर त्या ठिकाणी सर्वजण सुरक्षित आहेत. आणि मग त्या ठिकाणी अभिमान नष्ट झाला. आणि अभिमान नष्ट झाल्यानंतर त्या ठिकाणी पाऊस बंद केला, सर्व वातावरण शांत झालं. आणि मग भगवंतांनी पहिल्या जागेवर गोवर्धन पर्वत ठेवला. आणि ठेवल्यानंतर इंद्र पुन्हा भगवंताला शरण आला. भगवंताला त्या ठिकाणी शरण येऊन भगवंताची माफी मागितली आणि माफी मागितल्यानंतर भगवंतांनी आशीर्वाद दिला आणि गर्वरहित होऊन, अभिमानरहित होऊन आपलं सर्व कर्तव्य या ठिकाणी पार पाड आणि असं सांगितल्यानंतर इंद्र निघून गेला. आणि निघून गेल्यानंतर त्या ठिकाणी भगवंत सुद्धा आपापल्या घरी आलेले आहेत, सर्व गोपाळ आपापल्या घरी आलेले आहेत. आणि आल्यानंतर एक दिवशी एकादश आली आणि एकादश आल्यानंतर त्या ठिकाणी नंद